तर आज आपल्याला Solar System म्हणजे आपली जी सूर्यमाला आहे, ठीक आहे, त्यामध्ये जे ग्रह आहेत, त्यानंतर ॲस्टेरॉइड बेल्ट आहे, ग्रहांचा सिक्वेन्स आहे, त्यांना फिरण्यासाठी म्हणजेच स्वतःभोवती फिरण्यासाठी तसंच सूर्याभोवती फिरण्यासाठी किती वेळ लागते, काय लागते, ठीक आहे, याबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, ही आहे आपली पृथ्वी, किती छान सुंदर दिसते है ना. हे जे फोटो आहे हा चंद्रावरून घेतलेला आहे एका रोवर मधला. तर जे पृथ्वीच्या बाहेर जे ऑब्जेक्ट आहेत, जसं की सूर्य आहे, त्याच्यानंतर जे दुसरे ग्रह आहेत, ग्रहांचे उपग्रह आहेत, त्यासोबत ॲस्टेरॉइड आहेत, कॉमेट आहेत, मिटिओरॉइड आहेत, हे सर्व जे आहेत हे पृथ्वीच्या बाहेर नेमकं असं आहे हे आपल्याला कसं कळतंय, हे कोणी सांगितलं सगळ्यात पहिल्यांदा? तर हे सांगण्यासाठी आपण पृथ्वीच्या बाहेर काही टेलिस्कोप पाठवलेले आहेत. टेलिस्कोप म्हणजे दुर्बीण, ठीक आहे. तर यामध्ये सुरुवातीला आपण 80च्या दशकामध्ये पाठवली होती, हिचं नाव आहे हबल टेलिस्कोप. कोणते आहे? Hubble telescope, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण नुकतेच काही वर्षापूर्वी पाठवलेली आहे, तिचं नाव आहे जेम्स वेब. काय आहे? James Webb telescope. हे दोन महत्त्वाचे टेलिस्कोप आहेत. आतापर्यंतचा पृथ्वीवरचा जो काही आपल्याकडं अद्ययावत डाटा आहे तो आपल्याला हबल आणि जेम्स वेब ह्या दोन टेलिस्कोपमधून मिळालेला आहे, ठीक आहे. तर या व्हिडिओ हे जे आहेत टेलिस्कोप यांचं कधी पाठवले होते, कोणत्या देशाने पाठवले, हे दोन्ही पण नासाने पाठवले, ठीक आहे. तर ह्याबद्दलची जी काही माहिती आहे ते आपण टेलिस्कोप या स्पेशल व्हिडिओमध्ये पाहूयात, ठीक आहे. तर Solar System मध्ये <clears throat> तुम्ही पाहू शकता, यामध्ये आपल्याला इथं सेंटरला सूर्य दिसतोय, त्याच्या बाजूला काही ग्रह फिरत आहेत. हे जे ग्रह आहेत हे एका विशिष्ट कक्षेमध्ये फिरतात, ठीक आहे. या कक्षांना आपण काय म्हणायचे, ऑर्बिट म्हणतो, ठीक आहे. प्रत्येक ग्रहाचं त्याचं स्वतंत्र ऑर्बिट आहे, ठीक आहे. चला, याच्यासोबत तुम्हाला आणखी काय दिसतंय बघा, याच्यामध्ये आपल्याला काही काही गोष्टी दिसत आहेत ते बघू. हे जे छोट्या छोट्या गोष्टी दिसत आहे ना, किंवा आकाशामध्ये रात्री तुम्हाला जेवढ्या चांदण्या दिसतात त्यांना आपण काय म्हणत असतो, चांदण्या म्हणत असतो. पण ॲक्च्युअल मध्ये ते चांदण्या नाहीत, ते कोणत्या तरी दुसऱ्या खूप दूरच्या गॅलेक्सीमधले म्हणा किंवा सोलार सिस्टम मधले म्हणा, ते तिथले सूर्य असतात. काय असतात? सूर्य. ते तारेच आहेत, पण ते आपल्यापासून इतके दूर आहेत म्हणून आपल्याला त्यांचा प्रकाश जसा आपल्या सूर्याचा भेटते तसा भेटत नाही आणि छोटा दिसतोय आपल्याला. तर त्यांना आपण चांदणी म्हणतो. ते चांदणे आहेत का ॲक्च्युअल मध्ये? ते चांदणे नाहीत, ते आहेत सूर्य आहेत, ठीक आहे. ते तारेच आहेत, पण ते आपल्यापासून खूप जास्त दूर असल्यामुळे काय होते, ते आपल्याला सध्या छोट्या कमी प्रकाशामध्ये दिसतात, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये काही काही तर असे पण सूर्य आहेत, काही काही अशा चांदण्या आपल्याला दिसतात ज्या की आज नाहीत पण, ठीक आहे. त्यांचा जो प्रकाश आहे तो कितीतरी हजारो लाखो वर्ष प्रकाश वर्ष अगोदर तिथून निघलेला आहे आणि तो आपल्यापर्यंत आत्ता पोहोचतो.
आणि जे सध्या जर पाहिलं तर ते तारा तिथं अस्तित्वात पण नसेल, पण त्याचा प्रकाश आपल्याला आज पाहायला मिळतो. ठीक आहे, हे नेमकं कसं काम करते आपण भविष्यात बघणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, आजचा आपला महत्त्वाचा टॉपिक आहे, त्यावर आपण लक्ष देऊया. तर आपण बघूया आपली Solar System. या सूर्यमालेमध्ये जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये आपल्याला एकूण 8 ग्रह पाहायला मिळतात. ठीक आहे, आणि प्लुटो जो आहे तो छोटा ग्रह आहे, त्याला आपण ग्रहांच्या यादीमधून वगळलेला आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया. यामध्ये सर्वात पहिला ग्रह जर पाहिला तर आपल्याला मर्क्युरी हा ग्रह पाहायला मिळतो. त्यानंतर आहे Venus, Earth, Mars, Jupiter, Saturn, Uranus आणि नेपच्यून. ठीक आहे, हे इतके ग्रह आहेत. तर हे लक्षात कसे ठेवायचे? आपल्याला परीक्षेमध्ये याचा सिक्वेन्स विचारतात. ठीक आहे, किंवा पृथ्वीच्या बाजूचा सूर्याकडे जाताना कोणता ग्रह आहे, किंवा पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे, किंवा सोलार सिस्टम मधला सर्वात मोठा ग्रह कोणता आहे, यावरती आपल्याला प्रश्न नेहमी विचारतात. ठीक आहे, तर याला लक्षात ठेवण्यासाठी एक सोपी पद्धत आहे, ती म्हणजे ह्या सर्वांचं जर तुम्ही इनिशियल लेटर घेतलं MVEM, ठीक आहे, त्यानंतर आहे JSUN, ठीक आहे, तर याला लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही असं ठेवू शकता MVEM Jason. ठीक आहे, MVEM Jason. ठीक आहे, यानुसार तुम्ही याला लक्षात ठेवू शकता. M for Mercury, V for Venus, E for Earth. दुसरा M जो आहे हा मार्ससाठी आहे, नंतरचा J Jupiter, S for Saturn, U for Uranus आणि N for Neptune. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा सिक्वेन्स लक्षात ठेवायला पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये आपल्याला सिक्वेन्सच्या नंतर जर दुसरी गोष्ट महत्त्वाची पाहिलं तर ते विचारतात की आपल्याला याच्यामध्ये ग्रहांचा जो सिक्वेन्स आहे यामध्ये बघा हे 4 ग्रह जे आहेत त्यांच्यानंतर एक ॲस्टेरॉइड बेल्ट नावाचा बेल्ट दिसते. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर बाहेर काही ग्रह दिसतात. तर हा जो ॲस्टेरॉइड बेल्ट आहे, हा ॲस्टेरॉइड बेल्ट आहे ना, ॲस्टेरॉइड पृथ्वीच्या बाहेर ॲस्टेरॉइड असतात, तसंच कॉमेट्स असतात, त्याच्यानंतर स्टार्स असतात, त्याच्यानंतर प्लॅनेट्स असतात, त्याच्यानंतर नॅचरल सॅटेलाइट्स असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आता हे जे जिथं स्टार्स, त्याच्यानंतर आहे गॅलेक्सी असतात, गॅलेक्सीच्या नंतर आहे गॅलेक्सीचे क्लस्टर असतात. ठीक आहे, पुन्हा गॅलेक्सी क्लस्टर नंतर स्टार्स आहेत, स्टार्स जिथं जन्म घेतात असे आहेत, नेब्युलाज म्हणतो आपण त्याला, स्टार नेब्युलाज. ठीक आहे, आणि कॉमेट झाला, हे झालं, ठीक आहे. तर इतक्या सगळ्या गोष्टी पृथ्वीच्या बाहेर आहेत आणि ते आपल्याला येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला वन बाय वन सगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण. जसं की आता तुम्हाला सांगितलं मी, सिक्वेन्स आपल्याला MVM MVEM Jason असं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की इथं बघा तुम्हाला इथं दिसतंय, यामध्ये एक आहे ऑर्बिटल पिरियड आणि दुसरा आहे रोटेशनल पिरियड. ऑर्बिटल पिरियड म्हणजे काय आहे, यामधला रोटेशनल पिरियड बघू. रोटेशनल पिरियड म्हणजे पृथ्वीचं उदाहरण आपण घेऊ, हिला स्वतःभोवती फिरण्यास जो वेळ लागते याला आपण रोटेशनल पिरियड म्हणतो याला. ठीक आहे, हिला स्वतःभोवती फिरण्यासाठी जो वेळ लागतो त्याला आपण काय म्हणलोय, रोटेशनल पिरियड. ठीक आहे, आणि ह्याच पृथ्वीची काहीतरी एक कक्षा आहे ज्या कक्षेमध्ये पृथ्वी आपली सूर्याच्या बाजूला फिरते, बरोबर आहे. तर ह्या कक्षेमध्ये तिला जे फिरायचं आहे याला आपण, किंवा ह्या ऑर्बिटमध्ये जे फिरायचं आहे आणि त्याच्यासाठी जो वेळ लागतो याला आपण काय म्हणतो, ऑर्बिटल पिरियड म्हणतो. ठीक आहे, तर रोटेशनल पिरियड आणि ऑर्बिटल पिरियड या दोन गोष्टी समजल्या तुम्हाला. आता आपण बघूया बाकी ग्रहांसाठी पण. ठीक आहे, यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर सर्वात पहिला ग्रह जो आहे मर्क्युरी, या मर्क्युरीला स्वतःभोवती फिरायला 178 दिवस लागतात. हे दिवस आपण पृथ्वीवरच्या दिवसाशी मॅच करतोय, म्हणजे आपण पृथ्वीवर आहेत आणि तिथून आपण 178 दिवस, 224, 242 दिवस असे मोजतो आपण. तर सगळ्यात पहिला जो ग्रह आहे मर्क्युरी, याला 178 दिवस लागतात. त्यानंतरचा दुसरा ग्रह जो आहे वेनस, त्याला 242 दिवस लागतात. पृथ्वीला 24 तास लागतात फक्त. ठीक आहे, 24 तास एक दिवस. ठीक आहे, वन डे. त्याच्यानंतर मार्स जो आहे त्याला पण 24 तास लागतात आणि 39 मिनिट एक्स्ट्रा लागतात पृथ्वीपेक्षा. ठीक आहे, ज्युपिटर जो आहे याला लागतात 10 तास. जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला सगळ्यात फास्ट स्वतःभोवती फिरणारा ग्रह कोणता म्हणलं तर ज्युपिटरच पाहायला दिसतंय, बरोबर आहे. त्याच्यानंतर आहे बघा ज्युपिटरच्या नंतर आहे सॅटर्न, सॅटर्नला 10 तास 39 मिनिट लागतात. ठीक आहे, त्याच्यानंतर युरेनस जो आहे त्याला 17 तास आणि 14 मिनिट आणि नेपच्यूनला 18 तास लागतात. ठीक आहे, सॉरी 16 तास लागतात. हा, त्याच्यानंतर आता हे झाले यांना स्वतःभोवती फिरण्यासाठी जो टाइम लागतो. यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर सर्वात फास्ट कोण फिरते स्वतःभोवती, तो आहे ज्युपिटर. ज्युपिटर आकारानं सर्वात मोठा ग्रह आहे आणि तो स्वतःभोवती फिरतोय सगळ्यात फास्ट. ठीक आहे, त्याच्यानंतर जर पाहिलं तर स्वतःभोवती सगळ्यात स्लो फिरणारा जर ग्रह पाहिला तर तो आहे मर्क्युरी. कोणता आहे? मर्क्युरी ग्रह. ठीक आहे, आता आपण यांचा ऑर्बिटल पिरियड बघू. ऑर्बिटल पिरियड म्हणजे यांना सूर्याभोवती फिरण्यासाठी किती टाइम लागतो. त्यामधला सर्वात कमी टाइम लागतोय 88 दिवस, तो सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह असणारा मर्क्युरीचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे 242 दिवस, ते आहे वेनसचा. त्याच्यानंतर 365 दिवस आहे, 365 दिवस हे कशाचे आहेत? आपल्या पृथ्वीचे आहेत. नंतर मार्स आहे 687 दिवस. त्याच्यानंतर पुढचा ग्रह जो आहे ज्युपिटर, याला 11.86, ठीक आहे, 11 वर्ष 86 दिवस इतका टाइम लागते. नंतर आहे 29 वर्ष, हा जो टाइम आहे हा सॅटर्नचा आहे. सॅटर्नला म्हणजे शनी ग्रहाला सूर्याभोवती फिरायला पूर्ण एक राऊंड, एक ऑर्बिट कंप्लीट करायला 29 वर्ष लागतात. ठीक आहे. त्याच्यानंतर युरेनस आहे, याला 84 वर्ष आणि नेपच्यूनला आहेत 165 वर्ष. इतका जास्त टाइम ह्या ग्रहांना लागतो. ठीक आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आणखी एक गोष्ट पाहायची की पृथ्वीच्या सर्वात जवळचा जो ग्रह आहे मार्स. ठीक आहे, हा मार्स, मार्सवरती आपल्याला भविष्यामध्ये जायचं आहे. आपल्याला मार्सवरती जाण्यासाठी आपण बरेचसे मिशन करतो. आपण भारतानं पण आताच पाठीमागं आपल्या इस्रोनं मार्ससाठी एक मिशन लॉन्च केलं होतं. त्या मिशनचं नाव काय आहे ते तुम्ही मला सांगायचं आहे. ठीक आहे, कमेंटमध्ये सांगा मला. तर हा मार्स जो आहे, आपण सगळे, आपण म्हणजे सर्व मानव जो आहेत ते मार्सवरती जाण्यासाठी एवढे का प्रयत्न करत आहेत, तर ते बघूया आपण. जर तुम्ही पाहिलं तर पृथ्वीपासून अर्थ आणि मार्स हे जर पाहिलं तर आपल्याला जवळजवळच पाहायला मिळतात. यांच्यामध्ये जास्त फरक आहे का नाही? याला 365 आणि याला 687, म्हणजे यांचं जे ऑर्बिट आहे, यांच्या ज्या कक्षा आहेत त्या जवळजवळ आहेत. ठीक आहे. आणि पृथ्वीपासूनचं सूर्यापासूनचं जे ह्या दोन ग्रहांचं अंतर आहे, ह्या दोन ग्रहांच्या अंतराचा जो पट्टा आहे याला आपण म्हणू गोल्डीलॉक झोन. काय म्हणू? गोल्डीलॉक झोन. ठीक आहे. हा गोल्डीलॉक झोन जो आहे ना, याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर जे टेम्परेचर आहे हे खूप जास्त पण नसते आणि खूप कमी पण नसते, हे एक इक्वल टेम्परेचर असते. ठीक आहे. त्यामुळे आपल्याला अर्थवरती पाणी पाहायला मिळते, समुद्र पाहायला मिळते, म्हणजे पाणी पाहायला मिळते किंवा वातावरण बघण्यास मिळते. ठीक आहे. त्याचं कारण हेच आहे की हे दोन्ही काय आहेत, गोल्डीलॉक झोनमध्ये. बाकी याच्यापैकी कोणताच ग्रह हा गोल्डीलॉक झोनमध्ये नाही. ठीक आहे. दुसरी गोष्ट, जसं आपण सूर्याच्या जवळ जातोय, हे जे दोन ग्रह आहेत यांचं जर सरफेसचं तापमान पाहिलं तर ते 200 डिग्रीपेक्षा पण जास्त पाहायला मिळते. आणि इकडं जर पाहिलं आपण मार्सच्या नंतरचं, हे जे ग्रह आहेत हे सूर्यापासून इतके दूर आहेत, तर इथं जे तापमान आहे हे आपल्याला मायनसमध्ये पाहायला मिळते, 0 डिग्री किंवा त्याच्यापेक्षा पण कमी तापमान हे पाहायला मिळते. ठीक आहे. तर गोल्डीलॉक झोनमध्ये असल्यामुळं मार्स हा ग्रह आपल्या जवळ आहे आणि आपल्याला इथं जायचं आहे, आपल्याला असा प्लान आहे आपल्या भविष्यामध्ये. तर याच्यामध्ये आणखी एक गोष्ट जर तुम्ही पाहिली तर आपण आपल्या पृथ्वीची एवढी डेंजर वाट लावली, बरोबर आहे. आपल्या पृथ्वीचा आपण नाश करायलो, विनाश करायलो. आपण इथं वृक्षतोड करतोय, आपण इथं जे इथले इंधन आहेत त्यांचा इतका भयंकर वापर करायलो, आपण पृथ्वीचा, आपल्या वसुंधरेचा आपण थोडं पण संवर्धन करण्यासाठी प्रयत्न नाहीत करत.
तर मग असं म्हणलं तर आपल्या इथं ज्या वसुंधरा परिषदे होतात या परिषदामध्ये जर तुम्ही पाहिलं तर इथं विकसित देश, विकसनशील देश अशा दोन गट आपल्याला पाहायला मिळतात. जे विकसित देश आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की विकसनशील देश जास्त प्रदूषण करतात, बरोबर आहे. पण ॲक्च्युअल प्रदूषण हे विकसित देशच करतात, बरोबर आहे. तर यांनी काय केलंय, पृथ्वीला स्वतःच्या स्वार्थासाठी पाहिजे तसं वापरतात. जसं आताच काही दिवसाखाली शाहरुख खानचा तुम्ही पिक्चर पाहिला असेल, त्या शाहरुख खानच्या पिक्चरमध्ये डंकी नावाचा पिक्चर आला होता. त्याच्यामध्ये एक खूप छान मला कन्सेप्ट वाटला की तो कन्सेप्ट काय आहे की पृथ्वी निसर्ग आहे, है ना, पृथ्वी जे आहे निसर्ग जे आहे हे सर्वांसाठी सारखंच आहे. तर याच्यामध्ये जे देश आहेत त्यांनी आपल्या आपल्या बॉर्डर निर्माण करणारे हे लोक कोण आहेत, पृथ्वीला वाटून घेणारे तुम्ही कोण, बरोबर आहे. खूप छान कन्सेप्ट म्हणलाय राजकुमार हिरानींनी, तुम्ही बघायला पाहिजे. तर तसं पृथ्वी जी आहे त्या पृथ्वीवरती बघा ना, पृथ्वी निसर्गाने बनवलेली आहे. या निसर्गामध्ये आपण काय केलं की हा आमचा देश आहे, ते तुमचा देश आहे, ते त्यांचा देश आहे. मग ह्यानं त्या देशात जायचं नाही, त्यानं त्या देशात जायचं नाही. मग त्या देशात जाण्यासाठी जायचं असेल तर व्हिसा घ्या, परमिशन घ्या, परवानगी घ्या. जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला समुद्रामध्ये जे मासे आहेत ते मासे तर इकडून तिकडे फिरत असतात, किंवा पक्षी जे आहेत ते पक्षी पण ह्या देशातून त्या देशात, ह्या कॉन्टिनेंटमधून त्या कॉन्टिनेंटमध्ये जातात. त्यांना तर कोणता व्हिसा नाही, त्यांना तर कोणती परमिशन नाही, बरोबर आहे. तर मग माणसालाच कशामुळं? ही पृथ्वी तर सगळ्याचीच आहे, निसर्ग सगळ्यांचाच आहे. तर पृथ्वीवर कुठं पण जाण्याचा अधिकार जसा प्राण्यांना आहे, पक्ष्यांना आहे, माशांना आहे, तसं माणसाला पण असायला पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे पृथ्वीची वाट लावताना आपण सगळी मिळून लावायला, ठीक आहे. आणि तिच्यावर लिमिटेशन्स ज्यावेळेस असले किंवा तिच्याबद्दल आपण ज्यावेळेस विचार करायचा त्यावेळेस आपण काय सांगतो की विकसनशील देशांनी पृथ्वी खराब व्हायली म्हणून आणि ह्यांच्यामुळे होत नाही असं हे सांगतात विकसित देश. तर हा कन्सेप्ट थोडासा चुकीचा वाटतोय, याबद्दल तुम्ही अभ्यास करायला पाहिजे नक्कीच, ठीक आहे. तर आता त्याच्यामध्ये आणखी एक आपल्या इथं खूप मोठा माणूस आहे ज्याचं नाव आहे इलॉन मस्क. तुम्ही नाव ऐकलंच आहे. इलॉन मस्क काय करते, त्याचं असं म्हणणं आहे की आपण भविष्यामध्ये हे मार्स ग्रह जे आहे ना, या मार्स ग्रहावर जाऊन ॲटम बॉम्ब टाकू. काय करू? Atom bomb. याच्या पोल्सवरती ॲटम बॉम्ब टाकू, म्हणजे इथलं काय होईल, टेम्परेचर वाढेल आणि तिथे जे बर्फाच्या स्वरूपामध्ये पाणी आहे, मार्सवरती पाणी आहे त्याच्या पोल्सवरती, हे शोध लावणारा भारत हा जगामधला पहिला देश आहे, ठीक आहे. ते आपण मिशन मंगल पिक्चरमध्ये तुम्ही पाहिलं असेल. तर मार्सवरती जाऊन आपण ॲटम बॉम्ब टाकू, म्हणजे तिथल्या बर्फाचं पाणी होईल आणि त्या पाण्यामध्ये पुन्हा ऑक्सिजन वगैरे बाकीचे वायू भेटतील आणि याच्यापासून काय होईल, आपल्याला एक वातावरण मार्सवरती पाहायला मिळेल आणि भविष्यामध्ये आपण येणारे जे आपल्या पिढ्या आहेत त्या मंगळ ग्रहावरती जाऊन राहू शकतात, असं त्याचं म्हणणं आहे, ठीक आहे. तर बघूयात शास्त्रज्ञ याच्यावरती अभ्यास करत आहेत आणि फ्युचरमध्ये जे काय होईल ते आपण पाहूयात. तर अशा प्रकारे आपण काय केलं, आता जे काही प्लॅनेट्स आहेत त्या प्लॅनेटचा स्वतःभोवती फिरण्याचा टाइम आणि यांचे ऑर्बिट या दोन गोष्टी आपण पाहिल्या, ठीक आहे.
त्यानंतर बघा, याच्यामध्ये आपल्याला पुढं जर ऑर्बिट पाहिलं तर आपण ऑर्बिट म्हणल्यानंतर आपल्या सगळ्यांना काय वाटतंय, आता जसं पाहिलं तुम्ही हा सूर्य आहे आणि सूर्याच्या भोवती हे असे प्लॅनेट्स फिरत आहेत, बरोबर आहे, याला आपण ऑर्बिट म्हणू. तर याच्यामध्ये आणखी एक गोष्ट जर पाहिली असेल तुम्ही, हे जे ऑर्बिट आहेत ह्याच ऑर्बिटमध्ये हा सूर्य जो आहे ना, हा सूर्य पण ऑर्बिट करत आहे. आणि हे ह्या पिक्चरमध्ये तुम्हाला दिसतंय. आपल्या सगळ्यांना ही गोष्ट म्हणजे बऱ्यापैकी लोकांना माहीतच नसते की सूर्य पण कोणाचं तरी चक्कर काटत आहे, सूर्य पण कोणाच्या तरी भोवती फिरत आहे. हे सूर्याचं ऑर्बिट आहे, ठीक आहे. आणि सूर्य जो फिरत आहे हा सूर्य आपला फिरत आहे गॅलेक्सीच्या सेंटर भोवती. कशाच्या? आपली जी गॅलेक्सी आहे, गॅलेक्सीचा जो सेंटर आहे त्या गॅलेक्सीच्या सेंटरच्या भोवती हा आपला सूर्य असा फिरत आहे, ठीक आहे. हे आपली गॅलेक्सी अशी दिसते बघा. आपल्या गॅलेक्सीचं नाव काय? गॅलेक्सीचं नाव काय आपल्या? मिल्की वे गॅलेक्सी. काय आहे? मिल्की वे गॅलेक्सी. आणि आपल्या सगळ्यात जवळ जी गॅलेक्सी आहे तिचं नाव आहे अँड्रोमेडा गॅलेक्सी, ठीक आहे. तर आपली जी गॅलेक्सी आहे ही स्पायरल टाईपची गॅलेक्सी. आता हे स्पायरल टाईप वगैरे काय असते हे आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर याच्यावरतीच्या एका आर्मवरती इथं आपली Solar System आहे सगळी, ठीक आहे, हे अशा प्रकारची. आणि ह्या गॅलेक्सी, आता ही जी गॅलेक्सी अशी फिरत असेल समजा, ठीक आहे, तर याच्यामध्ये आपला सूर्य पण असं कुठेतरी फिरत असेल, ठीक आहे, ह्या गॅलेक्सीच्या सेंटरच्या भोवती, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण पृथ्वी पाहिली, पृथ्वीवरचे वेगवेगळे ग्रह पाहिलेत आणि त्यांचा स्वतःभोवती फिरण्याचा टाइम तसेच त्यांचा सूर्याभोवती फिरण्याचा टाइम पण पाहिला, ठीक आहे. तसंच आपण पाहिलं की आपला जो सूर्य आहे किंवा आपली सूर्यमाला जी आहे ती पण आपल्या गॅलेक्सीच्या भोवती कशी फिरत आहे, ठीक आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढचा टॉपिक घेऊ आणि भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you.